राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
सिहोरा येथे गोमांस विक्रीचा पर्दाफाश, पंचवीस हजारांचा मुद्देमाल जप्त, दोघांना अटक. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात येत असलेल्या सिहोरा पोलीस स्टेशन अंतर्गत मौजा सिहोरा येथे गुप्त माहितीच्या आधारे टाकलेल्या छाप्यात पोलिसांनी गोमांस विक्री आणि गोमांस प्राणी बाळगल्याप्रकरणी दोघांना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी गोमांस, कत्तलीचे साहित्य आणि जिवंत गोवंश प्राणी असा एकूण पंचवीस हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी पोलीस स्टेशन सिहोरा येथील पथकाने सिहोरा येथे धाड मारली. आरोपी रकीब उर्फ बाबू रहमुद्दीन शेख, वय बत्तीस, राहणार सिहोरा याच्या राहत्या घरामागे पाहणी केली असता घटनास्थळी दुसरा आरोपी सलमान असलम पठाण, वय तीस, राहणार सिहोरा हा पोलिसांना पाहताच पळून गेला. या प्रकरणी दोन्ही आरोपींविरुद्ध सिहोरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याऐंशी दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम तीनशे पंचवीस तीन पाच सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर सुधारित दोन हजार पंधराच्या संबंधित कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील दोन्ही आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.